हा ते पावती दे त्याची. थांबा जरा, लगेच चिठ्ठी बदलून टाकू ना. नाही लय ह्याच्यावर जागा पण नाही ठेवत एवढा सात बारा ह्याच्यावर. आपलं आहे का त्रेपन्नचं नाही ना काय संबंध? हे वाळकी. हा बावनचं तात्या बरोबर आहे का बघा त्यांचं. मोर्या प्रसन्न आबी तावरे. हा आई एकविरा प्रसन्न इंद केसरी लक्ष एम जी फोर्टी सिक्स. हा ती चिठ्ठी केली आता बघा. झालं का? अजून कोणाचं काय असलं तर लगेच सांगायचं. ठीक आहे, हीच आहे का बघ. पंचावन्नचे विजेते भैरनाथ गायत्री डेअरी फार्म सोनके मलवडी, बरोबर आहे का? छप्पन्न बावऱ्या फॅन्स क्लब शिवरे. सत्तावन्न दादा जगताप लक्षा रायफल ग्रुप वाणेवाडी. अठ्ठावन्नचे विजेते ज्ञानगंगाई प्रसन्न भैया पाटोळे करंजे पूल. आणि एकोणसाठचे विजेते खंडेश्वरी प्रसन्न स्वरांजली पाटील जळगाव सुपे. हा किती झाले सामने? एकच ना? तिथं आहे का माईक खाली?
मामा या मला त्यांच्या हातात नाही सांगितलं.
ऐका तात्या, चिठ्ठ्या मोजून टाकायचेत आपल्याला. हा
तात्या म्हणून मला उगाच बोलवलं तुम्ही, मग असं काय तुम्ही.
एक तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा.
बरोबर लागलं.
बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळ, बेचाळ, त्रेचाळ, चव्वेचाळ, पंचेचाळ, सेहेचाळ, सत्तेचाळ, अठ्ठेचाळ, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ,
काय राजा मग हाका मारतोय आम्ही, बघा नाही गरीबाकडे राव.
एकोणसाठ गट झाले आणि एका गटात सामना झाला. एकूण चिठ्ठ्या साठ आहेत आणि लक्षात घ्यायचे सेमी घ्यायचे आपल्याला आठ, बरोबर का? पहिले
थांबा, एवढे सेमी पळू द्या.
पहिले चार सेमी आठ आठ न आणि राहिलेले चार सेमी सात सात न.
तेच बघायचं तिकडं तिकडं अजून लय टाइम आहे, थांबा.
आणि ज्या पद्धतीनं एक नंबर राखीव आहे ते राखीव होतं, जिथे एक नंबर होतं ते एक नंबर कडपर्यंत राहील.
परत नाही का मग?
आ लाईव्हवाले चालू झालं का बंटी?
अहो हे सगळे लाईट पुढे आहेत, घ्या त्यांचा जोडा तो तो सेमी उचलून होते.
हा चला, सेमी फायनल एक आहे का? बैलगाडी मालक लक्ष द्या, लहान मुलाच्या शुभ हस्ते सेमी फायनल एक काढला जातोय. पहिले चार सेमी हे आठ आठ नाहीत आणि राहिलेले चार सात सात नाहीत. सेमी फायनल एक, तास क्रमांक एक श्रीनाथ प्रसन्न कुमारी सई विवेक भाऊ मोडक वडकी ब पावती गट क्रमांक सत्तावीस विजेती गाडी. तास क्रमांक दोन श्री नायकोबा संघ पैलवान राहुलभाई टकरे कानडवाडी गट क्रमांक सदोतीस ची विजेती गाडी. सेमी फायनल एक तास क्रमांक तीन तुळजा भवानी प्रसन्न नरेगाव संदीप लकडे निराब चोपन्न मधली सामन्याची गाडी. सेमी फायनल एक तास क्रमांक चार जय तुळजा भवानी प्रसन्न हॉटेल शौर्यवाडा उरुळी कांचन गाडी क्रमांक सोळा ची विजेती गाडी. सेमी फायनल एक तास क्रमांक पाच ज्योतिर्लिंग प्रसन्न लक्ष बावल्या ग्रुप साखरवाडी गाडी क्रमांक एकोणपन्नास ची विजेती गाडी. सेमी फायनल एक तास क्रमांक सहा हिंदवी विजय मतकर करंजे सातारा स्वस्ती ग्रुप नुने गाडी क्रमांक छत्तीस ची विजेती गाडी. सेमी फायनल एक तास क्रमांक सात अजून एक काढायची भद्रा महादेव महालक्ष्मी प्रसन्न स्वप्नील दीपक शेठ साखरे मुरुम मनोज चव्हाण संभाजीनगर सरा विकास गायकवाड करंजेपूल गाडी क्रमांक नऊ ची विजेती गाडी. आणि सेमी फायनल एक तास क्रमांक आठ श्री भद्रा मारुती महालक्ष्मी प्रसन्न मुरुम गाडी क्रमांक तेहतीस ची विजेती गाडी. हा सेमी एक आहे.
सेमी क्रमांक या मैदानातील एक ऐका. एकला नाग प्रसन्न कुमारी सई विवेक भाऊ मोडक वडकी पुणे. दोनला नागोबा प्रसन्न पहलवान राहुल भैया टकले कानारवाडी. तीनला तुळजाभवानी प्रसन्न नरेगाव संदीप लकडे निरा. चारला जय तुळजाभवानी प्रसन्न हॉटेल चोरेवाडा उरळी कांचन. पाचला ज्योतिर्लिंग प्रसन्न लक्ष बावल्या ग्रुप साखरवाडी. सहाला हिंद विजय मतकर कर्जे सातारा स्वस्ती ग्रुप नुने. सातला महालक्ष्मी प्रसन्न स्वप्नीराजे दीपक साखरे मोडो मनोहर चव्हाण छत्रपती संभाजीनगर. स्वरा विकास गायकवाड करंजेपूल. आणि तास क्रमांक आठ श्री भद्रा मारुती प्रसन्न श्री महालक्ष्मी प्रसन्न मुरुम. हा गड क्रमांक या मैदानातील सेमीचा एक आहे. जरा पलीकडे सरता का इथली त्यांना त्रास होतोय. सेमी फायनल दोन ऐका. सेमी फायनल दोन तास क्रमांक एक आई तुळजाभवानी प्रसन्न सौभाग्यवती स्वप्नाली भूषण सेठ कर्णावर गोविंद सेठ समृद्धी सुमित सेठ शिवकर राजगड. गाडी क्रमांक अकराची विजयी गाडी. सेमी दोन तास क्रमांक दोन ब्रह्म चैतन्य महाराज पवन फॅन्स क्लब शिरवली ब. गाडी क्रमांक अडतीस ची विजयी गाडी. सेमी फायनल दोन तास क्रमांक तीन श्रीनाथ प्रसन्न पैलवान चंद्रकांत मांगडे अक्षय बापू काशीद प्रमोद शेठ बिलारे मांगडेवाडी कात्रज पुणे. गाडी क्रमांक सव्वीस ची विजयी गाडी. सेमी फायनल दोन तास क्रमांक चार भैरवनाथ प्रसन्न प्रवीण सावंत हर्षद कटरे खंडोबाची वाडी ब. गाडी क्रमांक चव्वेचाळीस ची विजयी गाडी. सेमी फायनल दोन तास क्रमांक पाच राजनंदिनी नंदुबा सागरे गराडे योगेश पहलवान करंजेपूल. गाडी क्रमांक चार ची विजयी गाडी. सेमी फायनल दोन तास क्रमांक सहा सोनेश्वर संत बाळूमामा सोनगाव बारामती. गाडी क्रमांक सत्तेचाळीस ची विजयी गाडी. सेमी फायनल दोन तास क्रमांक सात आरवी चेतन तावरे कोनगाव भिवंडी सर्जा सुंदर ग्रुप वाणेवाडी. गाडी क्रमांक आठ ची विजयी गाडी. आणि सेमी फायनल दोन तास क्रमांक आठ काळ भैरवनाथ प्रसन्न पांडे वडकी. गाडी क्रमांक त्रेचाळीस ची विजयी गाडी. आज सेमी फायनल या मैदानाचा दोन आहे. सेमी क्रमांक या मैदानातील दोन ऐका. एक ला तुळजाभवानी प्रसन्न सो स्वप्नाली भूषण शेठ गुळुंचे. दोनला ब्रह्मचैतन्य महाराज पवन फॅन्स क्लब शिरोली. तीनला श्रीनाथ प्रसन्न चंद्रकांत भाऊ मांगडे अक्षय बापू काशीद प्रमोद शेठ विलारे मांगडेवाडी कात्रज पुणे. चारला भैरवनाथ प्रसन्न प्रवीण शेठ सावंत हर्षद कटरे खंडोबाची वाडी. पाचला राजनंदिनी नंदुसाहेब सागडे गराडे योगेश पहलवान करंजेपूल. सहाला सोमेश्वर प्रसन्न संत बाबा प्रसन्न सोनगाव बारामती. सातला अन्वी चैतन्य तावरे कोनगाव भिवंडी. आणि आठला कालभैरवनाथ प्रसन्न पांडे वडकी. हा गड क्रमांक या मैदानातील सेमीचा दोन आहे. सेमी फायनल तीन ऐका. सेमी फायनल तीन सुद्धा आठ नऊ होतोय. लक्ष द्या, लहान मुलाच्या शुभ हस्ते चिठ्ठ्या काढल्या जात आहे.
सेमी फायनल तीन तास क्रमांक एक नाथ प्रसन्न ओंकार कामते चांबरी हर्ष केणी दिशा केणी गाडी क्रमांक सात ची विजयी गाडी. सेमी फायनल तीन तास क्रमांक दोन सरपंच तानाजी खोमने कोराळे खुर्द अ गाडी क्रमांक पस्तीस ची विजयी गाडी. सेमी फायनल तीन तास क्रमांक तीन दादा जगताप लक्षा रायफल ग्रुप वाणेवाडी गाडी क्रमांक सत्तावन्न ची विजयी गाडी. सेमी फायनल तीन तास क्रमांक चार ज्योतिबा प्रसन्न तनिष्का सागर राजे घाडगे मुरुंब गाडी क्रमांक सहा ची विजयी गाडी. सेमी फायनल तीन तास क्रमांक पाच श्लोक आदित्य काकडे निंबूत गाडी क्रमांक बत्तीस ची विजयी गाडी. सेमी फायनल तीन तास क्रमांक सहा समीर मतकर शर्यत अड्डा युट्यूब चॅनेल गाडी क्रमांक पन्नास ची विजयी गाडी. सेमी फायनल तीन तास क्रमांक सात ज्योतिबा सेना स्वरा सुरज शिंदे फौजी बालगुडे वस्ती उंबरवाडी ब गाडी क्रमांक एकोणचाळीस ची विजयी गाडी. आणि सेमी फायनल तीन तास क्रमांक आठ आई साहेब प्रसन्न शौर्य सचिन खलाटे लाटे बारामती गाडी क्रमांक दोन ची विजयी गाडी. हा सेमी फायनल तीन आहे.
सेमी क्रमांक या मैदानातील तीन ऐका. एक ला नाथसाहेब प्रसन्न ओंकार कामटे चांबळी हर्ष केनी दिशा केनी. तास क्रमांक दोन सरपंच तानाजी खोमणे कोराळे खुर्द. तास क्रमांक तीन दादा जगताप लक्षा रायफल वाणेवाडी. चार ज्योतिबा प्रसन्न तनिष्का सागर गडगे मुरुम. पाचला श्लोक आदित्य काकडे निंबो. सहाला समीर मतकर शर्यत अड्डा युट्यूब चॅनेल. सातला ज्योतिबा फॅन्स क्लब सोळा सुरज शिंदे फौजी बालगुडे वस्ती. आणि सातला आठला आईसाहेब प्रसन्न शौर्य सचिन खलाटे लाटे बारामती. हा गडी क्रमांक या मैदानातील सेमीचा तीन आहे.
सेमी चार आहे का?
चार
आठ नच की चौथा सेमी सुद्धा आठ नच होणार आहे आणि पाच सात सात आठ हे सात सात न होणार आहेत. सेमी फायनल चार तास क्रमांक एक भैरवनाथ प्रसन्न सुजित फौजी राख गाडी क्रमांक चौथीची विजयी गाडी. सेमी फायनल चार तास क्रमांक दोन श्रीका श्रीकार भैरवनाथ प्रसन्न सुधीर बाबा गायकवाड बौली पुणे गाडी क्रमांक चोवीस ची विजयी गाडी. सेमी फायनल चार तास क्रमांक तीन पहलवान सचिन शेठ चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी ब गाडी क्रमांक पंचवीस ची विजयी गाडी. सेमी फायनल चार तास क्रमांक चार सार्थक बाबाराजे जगताप सासवड ब गाडी क्रमांक सतराची विजयी गाडी. सेमी फायनल चार तास क्रमांक पाच शिवराज गाडवे आंबी विघ्नहर्ता फॅन्स क्लब छत्रपती संभाजीनगर क गाडी क्रमांक चाळीस ची विजयी गाडी. सेमी फायनल चार तास क्रमांक सहा राजाभाऊ मारणे देवा बावडे ग्रुप उरवडे मुळशी स्वरा विकास गायकवाड करंजे पूल अ गाडी क्रमांक बावीस ची विजयी गाडी. सेमी फायनल चार तास क्रमांक सात वेताबॉल सन बोरमा गराडे आई गावडे प्रसन्न मल्हार शेठ पाटील किरण शेठ पाटील नेरे पनवेल गाडी क्रमांक एकवीस ची विजयी गाडी. आणि सेमी फायनल चार तास क्रमांक आठ मुंबई पोलीस संदेश शेठ डेडे मुंबई गाडी क्रमांक एक ची विजेती गाडी.
सेमी क्रमांक या मैदानातील चार ऐका. एक ला भैरवनाथ प्रसन्न सुजित फौजी राग, दोन ला काल भैरवनाथ प्रसन्न सुधीर भाऊ गायकवाड बहुली पुणे, तीन ला पहिला सचिन शेठ चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी, चार ला सार्थक बाबा जगताप सासवड, पाच ला शिवराज गाडवे अंबी विघ्नहर्ता फॅन्स क्लब छत्रपती संभाजीनगर,
मथुर नाही बाबा, मथुर नाही आहे.
सहाला राजाभाऊ माने देवा बावरे ग्रुप उरवडे मुळशी, सातला वेताळबाबा प्रसन्न बोरमाळ खराडे आई गावदी प्रसन्न मल्हार शेठ किरण शेठ पाटील नेरे पनवेल आणि आठला मुंबई पोलीस संदेश तेंडे मुंबई. हा गड क्रमांक सेमीचा चार आहे.
सगळे सेमी एकत्र जाणार आहेत असं आयोजकांनी मागाशी डिक्लेअर केलंय. पाचवा ऐका, सेमी फायनल या मैदानाचा पाच ऐका. हा सात ना होणार आहे. पाच सहा सात आठ हे सात सात ना. सेमी फायनल पाच तास क्रमांक एक जय तुळजा भवानी प्रसन्न हॉटेल शहरीवाडा उरुळी कांचन ब गाडी क्रमांक तेवीस ची विजेती गाडी. तास क्रमांक दोन खंडेश्वरी प्रसन्न स्वरांजली पाटील जळगाव सुपे गाडी क्रमांक एकोणसाठ ची विजेती गाडी. सेमी फायनल पाच तास क्रमांक तीन समीक्षा मंगेश लकडे सोरटेवाडी ब गाडी क्रमांक पंधरा ची विजेती गाडी. सेमी फायनल पाच तास क्रमांक चार वाघेश्वर प्रसन्न चेतन शेंडे अनिकेत कांबळे शंभू फॅन्स क्लब बारामती मवाद गाडी क्रमांक एकतीस ची विजेती गाडी. सेमी फायनल पाच तास क्रमांक पाच पेरसा प्रसन्न पिंटू शेठ मोडक वडकी गाडी क्रमांक अठरा ची विजेती गाडी. सेमी फायनल पाच तास क्रमांक सहा भैरवनाथ प्रसन्न मनस्वी जाधव वृंदा मांढरे मालगाव दोनजय गाडी क्रमांक तीन ची विजेती गाडी. आणि सेमी फायनल पाच तास क्रमांक सात कोटेश्वर प्रसन्न पलवान रामभाऊ जाधव गोवे गाडी क्रमांक एकोणीस ची विजेती गाडी.
सेमी या मैदानातील पाच आहे. पाच पर्यंत ऐका. एक ला जे तुळजाभवानी प्रसन्न हॉटेल शौर्यवाडा उरुळी कांचन, दोन ला खंडेश्वर प्रसन्न स्वरांजली पाटील जळगाव सुपे, तीन ला समीक्षा मंगेश लटके सोरटेवाडी, चार ला वाघेश्वर प्रसन्न चैतन्य शेठ अनिकेत काळे शंभू फॅन्स क्लब ला बारामती, पाच ला पीरसाहेब प्रसन्न पिंटू शेठ मोडक वडकी, सहा ला भैरवनाथ प्रसन्न मनस जाधव वृंदा पांढरे मालगाव आणि सात ला काटेश्वर प्रसन्न पैलवान रामभाऊ जाधव गोवे. हा गड क्रमांक या मैदानातील सेमीचा पाच आहे.
सेमी सहा का सेमी सहा सुद्धा सात ने होणार आहे.
गेला ना.
सेमी फायनल सहा तास क्रमांक एक जय हनुमान प्रसन्न मातोश्री ज्वेलर्स कुमार शौर्य शरद सेठ माने देवी खिंडी थायमान ग्रुप साखरवाडी गाडी क्रमांक चौदा ची विजेती गाडी. तास क्रमांक दोन जय हनुमान प्रसन्न संग्राम ग्रुप नीरा गाडी क्रमांक बारा ची विजेती गाडी. सेमी फायनल सहा तास क्रमांक तीन भैरवनाथ सेना गायत्री डेअरी फार्मा सोनके मलवडी गाडी क्रमांक पंचावन्न ची विजेती गाडी. सेमी फायनल सहा तास क्रमांक चार धायरेश्वर प्रसन्न जाई एंटरप्राइजेस धायरी अ गाडी क्रमांक वीस ची विजयी गाडी. सेमी फायनल सहा तास क्रमांक पाच गुरुदेव दत्त प्रसन्न सुरेश जगताप फौजी वडगाव. गाडी क्रमांक बेचाळीस ची विजयी गाडी. सेमी फायनल सहा तास क्रमांक सहा श्रीमंत दगडूशेठ प्रसन्न प्रथमेश हॉटेल पलवान हर्षलदादा पायगुडे युवा मंच कुर्जेगाव. गाडी क्रमांक एकावन्न ची विजयी गाडी. आणि सेमी फायनल सहा तास क्रमांक सात बापूजी भाऊसेना मोरया ग्रुप जांभूळवाडी सरकार सर्कस फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य अ गाडी क्रमांक पंचेचाळीस ची विजयी गाडी. हा सेमी फायनल सहा.
गाडी क्रमांक या मैदानातील सेमीचा सहा एका एकला जयमान प्रसन्न मातोश्री ज्वेलर्स कुमार शौर्य शरद शेठ माने देवी खिंडी. दोन ला जयमान प्रसन्न संग्राम ग्रुप नीरा. तीन ला भैरवनाथ प्रसन्न गायत्री डेअरी फार्म सोनके मलवडी. चार ला वाक्येश्वर दायरेश्वर प्रसन्न जाई एंटरप्राइजेस धायरी. पाच ला गुरुदेव दत्त प्रसन्न सुरेश जगताप फौजी वडगाव.
किंवा बाकी सगळीकडे
सहा ला श्रीमंत दगडूशेठ प्रसन्न प्रथमेश हॉटेल पलवान हर्षद पायगुडे युवा मंच कुर्जे पुणे.
माहिती आहे का?
आणि सात ला बापूजी प्रसन्न Morya group Jambhulwadi circus dance club Maharashtra राज्य. हा गाडी क्रमांक सेमीचा सहा.
सेमी फायनल सात एका सेकंडला असते या मैदानाचा सेमी फायनल सात हा सात मॅच होणार आहे. सेमी फायनल सात तास क्रमांक एक तुळजाभवानी प्रसन्न भाईराम अप्पा शेळके पुणे घुमशा शेठ जाधव वागळवाडी ब गाडी क्रमांक तेराची विजयी गाडी.
सांगतो सांगतो.
सेमी फायनल सात तास क्रमांक दोन जय हनुमान प्रसन्न मातोश्री ज्वेलर्स कुमार शौर्य शरद शेठ माने देवी खिंडी थैमान ग्रुप साखरवाडी गाडी क्रमांक तीस ची विजयी गाडी.
बकासूर सेमी दोन, तास क्रमांक पाच.
सेमी फायनल सात तास क्रमांक तीन रामदास सेठ लक्ष्मण शेलार सागर कन्स्ट्रक्शन लोणावळा मावळ काका ड्रायव्हर वाणेवाडी. गाडी क्रमांक अठ्ठावीस ची विजयी गाडी. सेमी फायनल सात तास क्रमांक चार ज्योतिर्लिंग प्रसन्न काळूबाई प्रसन्न अनुजा नितीनाबा सेवाळे हडपसर ब गाडी क्रमांक एकोणतीस ची विजयी गाडी.
किती झालं?
सेमी फायनल सात तास क्रमांक पाच बाळूमामा प्रसन्न वडगावकर ब गाडी क्रमांक अठ्ठेचाळीस विजयी गाडी. सेमी फायनल सात तास क्रमांक सहा ज्ञानगंगाई प्रसन्न भैया पाटोळे करंजे पूर्व गाडी क्रमांक अठ्ठावन्न ची विजयी गाडी. आणि सेमी फायनल सात तास क्रमांक सात भेकराई माता प्रसन्न परवान युवा संदीप काका हरपळे फुरसुंगी पहिलवान विराज नानासाहेब पिसे मामाबाजे जुगलबंदी पठारवाडी गाडी क्रमांक चोपन्न मध्ये सांगण्याची गाडी. हा सेमी सात आहे.
सेमी क्रमांक या मैदानातील सात ऐका. सेमी सात तास क्रमांक एक तुळजाभवानी प्रसन्न बळीरामप्पा शेळके पुणे. दोन ला प्रसन्न मातोश्री रामदास शेठ लक्ष्मण शिला सागर कंस्ट्रक्शन लोणावळा मावळ. चार ला श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न काळूबाई प्रसन्न अनुजन सेवा हडपसर पुणे. पाच ला बाबा प्रसन्न वडगाव. सहाला ज्ञानगंगाई प्रसन्न शौर्या पटोळे करंजेपूर. आणि सातला बेकराई माता प्रसन्न पलवान यश संदीप काका हरपळे फुरसुंगी पलवान विराज पिसे पठारवाडी महाबाजा जुगल जुगलबंदी पठारवाडी. हा सेमी या मैदानातील सात आहे.
शेवटचा सेमी सेमी क्रमांक या मैदानाचा आठ काढला जातोय. सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान संचालक आदरणीय ऋषीआबा गायकवाड यांच्या शुभ हस्ते. सेमी फायनल आठ, त्यामध्ये सात गाड्या. सेमी फायनल आठ, तास क्रमांक एक मौर्या प्रसन्न अभित तावडे पाटील मोरगाव मंगेश भैया चाचर मगरवाडी ब गट क्रमांक बावन्न ची विजयी गाडी. सेमी फायनल आठ, तास क्रमांक दोन बावऱ्या फॅन्स क्लब शिवरे गट क्रमांक छप्पन ची विजयी गाडी. सेमी फायनल आठ, तास क्रमांक तीन आई एकवीरा प्रसन्न हिंद केसरी लक्षा M G forty six group Maharashtra राज्य ब गाडी क्रमांक त्रेपन्न ची विजेती गाडी. सेमी फायनल आठ, तास क्रमांक चार देवरे आणि शनी बापू तावरे सांगवी ब गाडी क्रमांक दहा ची विजेती गाडी. सेमी फायनल आठ, तास क्रमांक पाच महालक्ष्मी प्रसन्न स्वप्नील दीपक शेठ साखरे मुरुम गाडी क्रमांक पाच ची विजेती गाडी. सेमी फायनल आठ, तास क्रमांक सहा बापूजी बाबा सौरभ शेठ मारणे मारणेवाडी हिमेश संतोष म्हात्रे देसाई क गाडी क्रमांक शेहेचाळीस ची विजेती गाडी. आणि सेमी फायनल आठ, तास क्रमांक सात भद्रा मारुती प्रसन्न महालक्ष्मी प्रसन्न स्वप्नील दीपक शेठ साखरे मुरुम मनोहर चव्हाण संभाजीनगर शरा विकास गायकवाड करंजे पूल ब गाडी क्रमांक एक्केचाळीस ची विजेती गाडी. हा सेमी आठ आहे. आठी सेमीच्या गाडी मालकाने गाड्या झुकायला घ्या.
सेमी क्रमांक या मैदानातील आठ ऐका. एकला मोर्या प्रसन्न अभि अभि तावरे पाटील मोरगाव मंगेश भैया मगरवाडी. दोन ला बावऱ्या फॅन्स क्लब शिवरे.
करू का पण आता डायरेक्ट तिकडे जायचं.
तीन ला एकवीरा प्रसन्न हिंद केसरी लक्षा M G forty six group Maharashtra राज्य. चार ला देवयानी सनी बापू तावडे सांगवी. पाच ला महालक्ष्मी प्रसन्न स्वप्नील दीपक साखरे मोरो.
चारशे काय लागलं
सात ला सहाला
चारशे सतरा.
बरोबर झालं की
काय?
बापूजी प्रसन्न सौरभ शेठ मारणे मारणेवाडी.
येईल उद्या पेमेंट येतं.
आणि सातला भद्रा मारुती प्रसन्न महालक्ष्मी प्रसन्न स्वप्नील दीपक शेठ साखरे मोरून छत्रपती संभाजीनगर. स्वरा विकास गायकवाड करंजेपूर. हा गाडी क्रमांक या मैदानातील शेवटचा सेमी आठ आहे. एस टी सी लाईव्ह चालू केले का?
करतो बंद.
Publiddemand झालं.
नाही, कमी झालं.